अहो त्या एवढ्या दहा बारा पु- पुरी मला म्हटल्या कोण कॅमेरा का आळे आहेत आणि तुम्ही म्हणता का आळे नाहीये.
सर मी काहीच बोलू शकत नाही. जे बोलायचं होतं त्या दिवशी बोलले सर. परवाची गोष्ट तीस तारखेची झाली आज आज पुन्हा त्याच्यावर विषय बोलण्याचं काही अर्थ
अहो तुमचा अहवाल गेल्याशिवाय अहवाल आळ्या आलाय का काय? तुम्ही अहवाल चुकीचं काय देता वरिष्ठ कार्यालयाला?
मी एकटीनेच नाही दिला सगळ्या शाळांनी दिलेला आहे सर.
चुकीचं
चुकीचा नाहीये जो
सगळ्या
मग कोणी सांगितलं अहवाल
जो
शाळांनी दिला म्हणून तुम्ही
द्यायला
खरा होता जो रीतसर होता तो दिला आम्ही.
देता का?
हा?
जो रीतसर होता जे तुम्हाला बोलले त्याच पद्धतीने अहवाल दिलेला आहे
मी दहा बारा पुरी आळे आहेत म्हटले ते चुकीचं आहे का?
प्लीज सर मी काहीच बोलणार नाही मला प्रश्न विचारू नका प्लीज कारण झाली तीस तारखेची घटना आहे त्या त्या दिवसाबद्दल मी काहीच बोलणार नाही.
पण मॅडम तुम्हीच बोलल्या की त्याच्यामध्ये आळे आहे म्हणून.
अं, तुमचं काही म्हणणं आहे का सर? काही नाही ना? त्याच्यावर नाही मी भाष्य करू शकत.
मग तुम्ही गुन्हा दाखल करा या हिरावर. इथं बाहेर आहे ना दुकानामध्ये हिरा विकतात गुन्हा दाखल
शंभर
हिरा विकला जातोय
करा
अंतरावर
त्याच्यावरती गुन्हा दाखल करा तुम्ही करणार का नाही तुमच्या
हिरा म्हणजे गुटखा.
च- चिकनचं पण दुकान आहे हिऱ्याचं पण दुकान आहे इथं दुकान आहे शेजारी इथं शंभर अंतर दुकान नाही पाहिजे
आश्रमशाळेच्या प्रशासनाच्या वतीने शंभर मीटर
आणि तुमच्या प्रीमायसेस
शाळेचं मुलींची शाळा
अंतरावरती
मध्ये गुटखा कोणता शिक्षक खातो?
नाही नाही तुम्ही वरिष्ठांना कळवलंय की बा इथं अनाधितपणे कारण ही जागा एकतर शासनाची आहे इथे ही दुकानं कशी उभारली जातात किंवा इथे ही न- नाही त्या गोष्टी कशा मिळतात याच्या संदर्भात तुम्ही वरिष्ठांना कळवलंय का?
चला चला
अं, कळवेल सर कारण या आतापर्यंत नाही
वरिष्ठांना कळवलेलं आहे वरिष्ठांनी तुम्हाला पत्र पण काढलेले आहे, कायदेशीर गुन्हा दाखल करा. तुम्ही गुन्हा दाखल करणं गरजेचं होतं मॅडम. याआधी तुम्हाला पत्र आहे की नाही? पत्र आहे मग तुम्ही गुन्हा दाखल केला पाहिजे.
भोजने सरांच्या काळात माहित नाही सर त्यांनी गुन्हा
मॅडम त्यांच्या आधी तुम्ही होते तेव्हा सुद्धा तुम्हाला पत्र होतं. भोजने सरांच्या आधी तुम्ही तिथं चार्ज होता तेव्हा तुम्हाला पत्र काढलं होतं का व- बेकायदेशीर दुकानांवरती काय गुन्हे दाखल करा. तुम्ही का केलं नाही गुन्हे दाखल? उद्या मुलांच्या जीवाला काय झालं त्याला जबाबदार कोण? आतमध्ये आज गुटके पडलेत
बिना का हो, सर मला काय म्हणायचं होतं बिना पंचनाम्याचा अहवाल तुम्ही पाठवला का का पंचनामा करून अहवाल
एक अन दोन नाही. भरपूर लय गुटके पडले
नाही त्याचा विषय असा आहे मी मला माहिती मिळालेली आहे का जेव्हा ह्या आळ्या निघाल्या त्या वरिष्ठ कार्यालयाने पत्र यांना केला पत्र व्यवहार की बाबा काय अहवाल तो सादर करा तर जवळजवळ एकोणीस शाळांपैकी दहा पेक्षा जास्त मुख्याध्यापकांनी आळ्या आहेत असा अहवाल पाठवला कार्यालयाला अशी मला गोपनीय माहिती या ठिकाणी मिळालेली
पाठवला
ते बोलतात की आता.
पण पण
ते मला नाही माहिती सर
आता तुम्ही तर म्हणले सगळ्यांनी पाठवला.
हा.
माहित नाही अहवाल पाठवला सगळ्यांना
यांनी यांनी काय पाठवलं
माहित नाही मग काय
मागवला
या शाळेमध्ये आळ्या निघाल्या ना या
बोला तुम्ही
प्लीज सर
मॅडम बोलल्या सगळ्यांनी दिला तोच अहवाल आम्ही दिला.
शाळेत मग यांनी काय अहवाल पाठवला आम्हाला दाखवायला प्लीज नाही.
प्लीज उत्तरदायी आहे तुम्ही तुमच्या ताब्यात मुली आहेत
नाही नाही सर त्या दिवशी
तुमच्या
एवढ्या काय प्लीज सर मला काय
उत्तर दिलेलं
ताब्यामध्ये आमच्या मुली आहेत, तुम्हाला उत्तर देणं गरजेचं आहे
विचारू नका आम्ही काय तुम्हाला काय तुम्हाला नाही
त्या दिवशी
तुम्ही अहवाल काय पाठवलाय ना आम्हाला आणून दाखवा.
द्यायचं तर नका देऊ उत्तर
या शाळेमध्ये आळ्या आम्ही बघितल्या बाकीच्या मुख्याध्यापकांनी आळ्या आहेत असं सांगितलं सेंट्रल किचनवाल्यांनी सांगितलं आळ्या आहेत सांगितलं आणि तुम्ही म्हणता का अहवाल आणून दाखवा आमच्या समोर
त्या त्या दिवशी
त्या अहवालामध्ये काय काय तुम्ही
म्हणजे याचा अर्थ तुम्ही
मला काय
दिलंय ना शाळेत तिकडे येते ते
आमची फसवणूक करताय
म्हणायचंय साहेब
ब- गोडेगाव प्रकल्पाला ते
ऐका ना मॅडम ऐका ना
हा
आम्हाला ब- इथं प- वाचून बघायचंय.
हो दम दम काढा हो जरा
मी सर काहीच भाष्य नाही करू
थांबा थांबा
अहो ऐका तर नका देऊ ना माझं मी काय विचारतोय तर ऐका तर तुम्ही नका ना बोलू असं बी तुमचं तोंड गप्पच केलेलं आहे.
शकत त्याच्यावर नाही
आता विषय असा आहे का जर आळ्या नव्हत्या तुम्ही म्हणता तर ते जेवण रिटर्न का पाठवलं
पाठवलं नव्हतं सर इथंच ते ओतून दिलेलं होतं.
फेकून दिलं.
का दिलं होतून मग?
आता आळा सदृश तुम्ही म्हटले म्हणून ते म्हटलं नको क- कदाचित असल्या तर नको त्रास व्हायला मुलींना म्हणून दिलं होतं.
म्हणजे हे तुमचं काय बोलताय तुमच्या लक्षात येते का?
सर प्लीज तुम्ही त्याच्यावर प- झालं की नाही?
नाही नाही म्हणजे आळ्या सदृश्य का मग फेकून का दिलं?
त्या दिवशीचा विषय झाला त्या दिवशी मी बोललेली आहे आज मी पुन्हा त्याच्यावर भाष्य करणार नाही सर.
तुम्ही अहवाल दाखवा ना आमच्या मुलांचा बरं ओके ओके
अहो ऐका ना जरा तुम्ही दम काढा ना जरा अहो ऐका ना ताई तुम्ही वरिष्ठांना द्या चांगली गोष्ट आहे तुम्हाला उत्तर द्यावं आमची अशी सक्ती नाहीये पण प्रश्न विचारायचा हा आमचा अधिकार आहे.
हा अहवाल मी वरिष्ठांना दिलेला आहे सर. नाही प्रश्न विचारणार आणि तुम्ही उत्तर मागणार त्याच्यामुळे मी बोलणारच नाही.
नाही तुम्ही देऊ नका उत्तर ना. मी काय म्हणतोय का त्यावेळी तुम्ही काय केलं का ते जेवण फेकून दिलं का दिलं तर तुम्ही म्हणताय का त्याच्यामध्ये आळ्या सदृश्य होतं तवा मग आपल्या काय चौकशीमध्ये निष्पन्न झालं शेवटी?
माहित नाही सर.
मग त्या काय होतं त्या आळ्या होत्या का काय बाबा काय?
मी मी सर तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगते की मी त्या दिवशी बोलले मी आज त्याच्यावर काहीच भाष्य करणार नाही. मी रिपोर्ट वरिष्ठांना केलेला आहे.
काय केला रिपोर्ट आपण?
त्याच्यामुळं ती कशाला मी कशाला सांगू सर तुम्हाला?
मग का म्हणजे हे काय कुत्री मांजर आहेत का इथं पोरं?
नाही ना वरिष्ठांना कळवलेलं आहे ते निर्णय घेतील सर.
मग काय कळवलं तुम्ही?
काय कळवलं ते आहे माझ्या निवेदनात आहे.
काय ते का तुमच्या घरामध्ये काय दिलंय ते नाही विचारत आम्ही ह्या आदिवासींच्या मुलांचं विचारतोय ताई.
सर प्लीज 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 सर तुम्हाला इतर काय बोलायचं त्या विषया सोडून तर बोला नाही तर मी अ, नाही बोलू शकत सर.
पण मॅडम तुम्हीच
तुमच्याशी
नका बोलू ना मग.
तुम्हीच बोलले होते का ते आळे नाही आळे दृश्य म्हणून बोलले होते तुम्ही नंतर
फेकून काय दिलं जेवण
आणि नंतर म्हणले का झूम करून पाहिल्यावर दिसते आळी असं बोलले होते.
हा नंतर तुम्ही स्वतः बोलले की आळे आहे म्हणून
मी बोललेच नाही सर
व्हिडिओ आहे त्याचा.
व्हिडिओ आहे ना आमच्याकडे
नाही नाही तुम्ही ते कुठून आणलेलं होतं ते तुमच्या मोबाईलमध्ये
व्हिडिओ आहे. कुठून?
कुठून
दाखवलेलं होतं त्याच्या माहित नाही मला
तुम्ही बोललेलं ते बघा आता बघा सर
बघा आता बघा
अहो पण तुम्ही
सोशल
चोराच्या उलट्या
फेकून का दिलं मग
मीडियावरती डायरेक्ट आरोप
बॉम्बा पाहिला
अहो तुमच्या शाळेमध्ये हा प्रकार उघडकीस आला सगळा.
करतात सोशल मीडिया कुठून आणलं बाहेरून घेऊन आले होते का हे मीडियावाले काळ्या घेऊन आलात बाहेरून
तुम्ही फेकून काय दिलं अहो बरं जाऊ दे चला तो विषय आळ्यांचा जाऊ दे चला बरं हे गुटक्याचं काय करायचं?
गुटखा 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 इथं खाऊन टाकलेलं आहे थुकलंय एकच नाही पक्या पीस करायचे दोन
अहो इकडं त्या गेट पर्यंत तुमच्या खोल्यांपर्यंत गुटका आहे. मी आता जाऊन आलो त्या मुलींची सगळ्यांची बाईट घेऊन आलो.
चोराच्या उलट्या बॉम्बा.
हे काय इकडं?